Ahilyanagar शहरमध्ये आज जे काही आमदार संग्राम भाई जगताप यांच्या माध्यमातून कोट्यवधी निधीचे विकास कामं चालू आहे, तसं पाहिलं असेल तर या कामाची स्थिती जर आज मंदावली जर पाहिली जाते तर केवळ एक कारण आहे म्हणजे नगररचना विभाग. नगररचना विभागाकडून आज प्रत्यक्षात खोडा घातल्याचं प्रमाण नगररचना विभागाकडून होत असल्याचं आम्हाला निदर्शनास येतं. गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही संबंधित विभागाला संपर्क करतोय, आयुक्तांकडून आदेश दिला जातोय, परंतु कुठल्या प्रकारची प्रगती नगररचना विभागाकडून होत नाही. आणि जसं बघितलं तर आज मी इथं बसलो असता मी अनेकदा इथे येऊन गेलो, प्रत्यक्षात एकही अधिकारी ह्या खुर्चीवर बसलेला दिसून येत नाही. आज इथं जे मलिदा गँगचे जे काही इथं बॉस आहेत हे बसलेले, हे बॉस लोक ऑफिसमध्ये बसून काम करत नाही. लोक नागरिक, नगर शहरातले नागरिक आपले पैसे जमा करून, कष्टाने जमा करून एक छोटंसं घर बांधण्याचा प्रयत्न करतात, बँकेतून कर्ज करतात, बँकेचं कर्ज मंजूर होतं, परंतु इथं चार चार पाच पाच महिने यांच्याकडे फाईल पडून असतात. ते फाईल जोपर्यंत त्या फाईलीवर वजन पडत नाही तोपर्यंत ही फाईल इथं होत नाही. हे आता आम्हाला इथं जेव्हा आम्ही बसले असता आम्हाला सगळं निदर्शनास आलं. चार चार पाच पाच महिने नागरिकांना वेठीस ठेवायचं काम हे यांच्याकडून केलं जातंय. जर तुम्हाला काम नसेल करायचं तर खुर्च्या मोकळ्या करा. आणि येणाऱ्या काळामध्ये जर हे काम करणार नसतील, आयुक्तांच्या आदेशाला यांनी तर पायमल्ली पहिलेच दाखवली आहे. मी स्वतः त्याला अनेकदा आयुक्तांसोबत मिटिंग घेऊन आयुक्तांनी आदेश दिलेले त्यांना कामासंदर्भात, परंतु यांच्याकडून प्रत्यक्ष आयुक्तांनाही त्यांनी जुमानत नाही. हे गेंड्याच्या कातड्याचे अधिकारी हे झालेले आहेत, यांना गोरगरीब लोकांचं पण कमी पडायला लागले. आणि विकास कामात जर यांनी जर यांचं कर्तव्य पार पाडत नाहीये, विकास कामात खो घालायचं काम हे नगररचना विभागाकडून होत असल्याचं आम्हाला निदर्शनास येतं. आणि याच्या नागरिकांच्या रोषाला नगरसेवक या नात्याने आम्हाला सामोरं जात आहे. आणि येणाऱ्या काळात जर यांनी लवकरात लवकर याच्यात आयुक्तांनी जर सुधारणा केली नाही तर आम्ही याचा कारभार हातात घेऊन कसं करायचं ते आम्ही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन इथं उभारलं जाईल.